नेमकं काही म्हणजे तसं काहीच झालेलं नव्हतं घरात, भांडण नाही, तंटण नाही. अचानक मला बोलवून घेतलं. मी सोलापूरला दुःखातच होतो, एसटीमध्ये दुखवट्यात होतो, एसटीच्या दुखवट्यात होतो संपाच्या.
हां हां.
तिथून 2 वाजता, 2 सव्वा 2ला मी काहीतरी कामानिमित्त त्या मित्रासंग ते हे आणायला गेलो नवी पेठला. मग तिथं गेल्यावर माझ्या धाकट्या भावाचा फोन आला, तू घरला अर्जंट ये. यानं बी सांगितलं नाही काय झालं आहे. मला वाटलं वडिलाची तब्येत खराब असेल. आणि मग मित्राला म्हणलं पटशीर गाडी चालू कर आणि चल म्हणलं. मग पुन्हा तो मडकी वस्तीला आलं तर पोराचा फोन आला की बापू तुम्ही कुठं आहे म्हणलं, आणि त्यानं रडायला चालू केलं. मग मी म्हणलं वडील होते गेलं.
हां.
मग त्यानं बी काय सांगितलं नाही. पुन्हा डायरेक्ट इथं आल्यावर बघितलं तर मुलाला बघितलं, मला त्या रडावर.
त्याने काय असं काय तुम्हाला काय पैसे बिशे मागितला तर का बा असं ऐकण्यात आलं काय?
मागितलं होतं, पण ते आता 2 महिन्यापासून मागतं, पण पगारच नाही ना, पगारच झालेली नाही, पैसे कुठले द्यायचे.
हां. काय करत होता मुलगा शिक्षक?
मुलगा 12वी झाली, ते पुढचं शिक्षण चालू होतं, पण तो घरी बसूनच अभ्यास करत होता. निलंबन म्हणजे मला चार्जशीट दिलं आहे त्यांनी, निलंबनाचं नाही. तुम्ही 2.5 महिने झालं तुम्ही ड्युटीवर नाही, त्याचं उत्तर द्या.